नमस्कार, माझी मुलगी अविशा, तिच्यासाठी रेनकोट घेतला नवीन, किती खुश झाली बघा.
अविशा, तू काय घातलेस? काय घातले तू? काय घातले पायामध्ये? काय पायामध्ये?
सँडल.
आणि तू अंगावरती काय घातलं?
रेनकोट.
कसं आहे?
Red colour.
कसा वाटला?
Red colour.
आवडला? कसं आहे? स्कूल घालून जा ना स्कूल अंदर बाहेर. हा, पाऊचमध्ये बरं.